नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. संविधान या शब्दामुळे देशामध्ये क्रांती घडून आली,हीताकद संविधानाची आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांचा आज पुसद येथे जाहीर सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवर, कार्यकर्ते, नेते, महिला, पुरुष, नवतरुण मोठ्या संख्येने हजर होते. पुसद शहरामधून भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. सत्काराला उत्तर देताना संजय देशमुख यांनी या भागाचा विकास करणे हेच माझे ध्येय आहे असे आश्वासन दिले. सर्वसामान्यांचा विकास हेच माझे ध्येय असेल अशा शब्दात त्यांनी उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार मानले व या भागाचा विकास करण्याचे अभिवचन दिले.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडा, संत सेवालाल महाराज, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक, महात्मा ज्योतिबा फुले, मा अहिल्याबाई होळकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे या सर्व महामानवांना मी वंदन करून आजच्या या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर नदीमजी, याजी भाऊ नाईक, ॲडव्होकेट आशिष भाऊ देशमुख, डॉक्टर अखिलजी मेमन, माधवरावजी वैद्य, आदरणीय सरकुंडे साहेब, सुधीर भाऊ देशमुख, आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रवीण भाऊ शिंदे, शिवाजी भाऊ राठोड, वैभवजी फुके, ज्यांचा या ठिकाणी आपण सर्वांनी सत्कार केला, असे रंगरावजी काळे, विशाल भाऊ जाधव, विकास भाऊ जामकर, इश्तियाक भाई, मधुकरजी चव्हाण, राजूभाऊ दुबे, आलमगीर खान, राजेंद्र भाऊ सांकला, मोहन भाऊ विश्वकर्मा, ॲडव्होकेट गजानन भाऊ देशमुख, सय्यद जानी साहेब, नूरभाई, अजिंक्य भाऊ म्हात्रे, नवाज अली, रवी भाऊ पांडे, हरीश भाऊ गुरवानी, संतोष भाऊ दन्ने, राहुल भाऊ कांबळे, विलासरावजी वाघमारे, साकिब शाह, या मंचकावर उपस्थित असलेले शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी, शेतकरी संघटना, संभाजी ब्रिगेडचे सर्व नेते मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार बांधव, बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी मला आपल्या या विभागाचा खासदार म्हणून आपण सर्वांनी निवडून दिलं, त्याबद्दल आपल्या सर्व मतदार बंधूचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मित्र, ही लढाई सोपी नव्हती. ही धनशक्ती विरोधात जनशक्तीची ही लढाई होती आणि या लढाईमध्ये या पुसद भागातील लोक विकल्या जात नाही याची जाणीव संजय देशमुखला आपण करून दिलेली आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये तुमचं स्मरण ठेवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मोठं मोठं आमिष दाखवलं, परंतु यांच्या पैशाच्या लोकाला बळी पडले नाही. आमच्या एक या पुसद भागातील सर्व जाती धर्माचे लोक यांनी सुद्धा पैशाचा वापर करत असताना किंवा कोणत्याही आमिषाच्या बळी न पडता तुम्ही सर्व लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला. मी आपल्याला खात्रीनं सांगतो की आपल्या विश्वासाला संजय देशमुख कधी तडा जाऊ देणार नाही. मी विकासाचं काम केल्याशिवाय राहणार नाही. मी काही मोठ्या लोकांचा खासदार नाही, मी गरीब आणि सामान्य माणसाचा खासदार आहे, याची जाणीव आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. काय पाहिजे आपल्याला? शेवटी आमच्या भागातील शेतकरी बांधवाच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, या ठिकाणी तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, या ठिकाणची महागाई कमी झाली पाहिजे. या भागामध्ये आमचा आदिवासी समाजाचा बांधव राहते, माळ पठारावर आमचे बंजारा समाजाचे बांधव राहतात. 40 वर्ष झाले देश स्वातंत्र्य झाला, अनेक वर्ष झाले, अजून सुद्धा पाणी मिळालं नाही, याची शोकांतिका आहे. परंतु मी खात्रीने सांगतो, तुम्हा सर्व लोकांना घेऊन जरी आपली सत्ता नसली तरी उपोषणाला बसून माळ पठारावर पाणी आम्ही नेल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणच्या या भागातील लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न आमचा करत सातत्यानं राहणार आहे. आता नदीम भाईने सांगितलं की तुमचं लक्ष या ठिकाणी राहू द्या. नदीम भाई, काळजी करू नका, चिंचोली गाव टेकड्यावर आहे, तिथून दुर्बीण या पुसदवर माझं लक्ष राहणार आहे, काळजी करण्याचं कारण नाही. आणि या भागातील तमाम आमच्या सर्व कार्यकर्त्यांना हे सुद्धा सांगू इच्छितो की या ठिकाणी या लोकशाहीमध्ये तुम्ही आम्ही सर्वांना या ठिकाणी अधिकार आहे. या अधिकाराचा उपयोग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला दिलेला आहे. संविधान बदलवण्याची भाषा करणारे लोक शपथविधी घेताना संविधानाचं दर्शन करून राहिले. अरे, मोदी साहेबांना या ठिकाणी आता समजलं संविधान म्हणजे काय.
संविधान झोपत झोपत असताना संविधान बाजूला ठेवून राहिले, एवढी भीती त्यांना संविधानाची झालेली आहे. एका संविधान या शब्दामुळं या देशामध्ये क्रांती झाली. ही क्रांती फक्त अर्धी झालेली आहे. उरलेली क्रांती तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी करायची आहे. या सर्व तमाम आमच्या सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन या ठिकाणी गुण्या गोविंदांना सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, सर्वांचे हक्क जोपासले गेले पाहिजे, सर्वांना न्यायाच्या भूमिकेनं पाहिलं पाहिजे, श्रीमंतापेक्षा गरीब आणि सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका सातत्यानं माझी राहणार आहे. मित्रांनो, मी जात पात धर्म कधी पाहिला नाही, पुढे कधी पाहणार नाही. मला मनुष्य प्रिय आहे, माणूस पाहिजे, चांगला माणूस असला त्याच्यासाठी संजय देशमुख जीव द्यायला सुद्धा तयार आहे. काळजी करू नका. या ठिकाणच्या या भागाचा विकास, आता नवीनच मी खासदार झालो, एखादा वर्ष या सर्व गोष्टीसाठी लागणार आहे, परंतु सातत्यानं ही जी काही संधी तुम्ही मला उपलब्ध करून दिलेली आहे, या संधीचं सोनं करण्याचं काम संजय देशमुख केल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी मी मनापासून या महाराष्ट्राच्या तमाम सर्वसामान्य जनतेचा आभार मानणार आहे की एवढी प्रचंड धनशक्ती, एवढा सत्तेचा माज आलेले लोक, हे सर्व सर्व तंत्र त्यांनी वापरले, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. ही क्रांती काही सोपी नाही. ही आता या ठिकाणी आपण पहिली लढाई जिंकलेलो आहोत. मी आपल्याला खात्रीने सांगतो की आपला जो विश्वास आहे असा कायम राहू द्या. पुढचा आमदार या ठिकाणी महाविकास आघाडीचाच राहील, हे सुद्धा या ठिकाणी.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.